ईद ए मिलाद व गणेश उत्सवानिमित्त आनंदनगर धाराशिव शहरात पोलिसांचे पथसंचलन व रूट मार्च.
सर, आज जी रूट मार्च आपल्या आनंदनगर पोलीस स्टेशन मार्फत चालू आहे, हे कशाचा आणि याचा संदेश काय आहे?
आता जो अ, येणारा गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन सणांच्या अ, अनुषंगाने आम्ही शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये पोलीस फोर्स डिप्लॉयमेंट करणार आहोत किंवा त्यासाठी त्याचा एक रूट मार्च आम्ही अ, मिरवणूक मार्ग आणि संवेदनशील एरियामधून घेणार आहोत.
हां.
त्याचा उद्देश असा आहे की लोकांमध्ये जागृती करणे, येणारा उत्सव हा शांततेत त्यांनी आणि परंतु उत्साहात साजरा करावा आणि सर्व नियमांचं पालन करावं. पोलीस प्रशासन त्यासाठी सज्ज आहे, हा एक संदेश आम्हाला त्यामधून लोकांना द्यायचा आहे. आणि मी सर्वांना या निमित्ताने आवाहन करेल की येणारे हे दोन्ही उत्सव सर्वांनी उत्साहात परंतु शांततेत अ, साजरे करावेत. कुठलीही कारवाई करायची पोलिसांवरती वेळ येणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
आपल्यासोबत होते सुरेश कुमार राऊत, पोलीस उपाधीक्षक धाराशिव, आणि आपल्यासोबत आता रवींद्र पांडुरंग खांडेकर सर आहेत, पोलीस निरीक्षक, आनंदनगर पोलीस ठाणे. हां सर.
त्यांना मला भेटा एक तासाभरात.